नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज महात्मा फुले जयंती आहे आणि त्यानिमित्त फुलेवाड्यावर भव्य अशी मिसळ तयार करण्यात आलेली आहे. साधारणतः ही दहा हजार किलो मिसळ तयार करण्यात आलेली आहे आणि अशा भव्य पात्रामध्ये ही तयार केलेली मिसळ आता आपण बघायला आलेलो आहोत. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी ही मिसळ तयार केलेली आहे. या मिसळचा आस्वाद घेण्यासाठी आता आपण जाणार आहोत. जाऊयात मिसळ बघायला.
हे पण येणार शूटिंग मध्ये.
प- पहिले कपडा घ्यायचा मनाचा हातात.
नाही नाही, हे पण शूटिंग मध्ये येणार.
त्याची पण शूटिंग घ्यायला थोडीशी.
काय प्रॉब्लेम नाही, तुमच्या आहेत नाही खराब.
पाणी बॉटल जा आपले माणसं.
बाळा बाळा बाळा, तिकडे तिकडे तिकडे.
तुम्ही दोघंच होता की?
हा, मी होतो.
हो हो, खूप उत्कृष्ट कार्यक्रम.
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो हॅलो, या ठिकाणी अंध अपंग.
<laughs> मित्रांनो, या ठिकाणी जी मिसळ आहे ही मिसळ घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. एकता मिसळ जी आहे ती घेतोय. मित्रांनो, या ठिकाणी आपण मिसळ जी तयार केलेली दहा हजार किलो मिसळ, त्या मिसळमध्ये आलेलो आहोत. फरसाण घेतलेला आहे. या ठिकाणी मटकीची भाजी आणि त्याच्यावरची तर्री, वा, त्याच्यावर आहे भरपूर असा कांदा, वा, आणि ब्रेड स्लाइस. आता ही मिसळ टेस्ट करूयात. अशा ठिकाणी आपण khadad bandya जो आहे अशा सर्व सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी भव्य अशी मिसळ तयार केली गेलेली आहे या ठिकाणी आलेला आहे आणि आता ह्या मिसळचा आस्वाद जो आहे हा आपण घेणार आहोत. धन्यवाद. कुठे गेला आमचा माणूस? हे काय काय मित्रांनो, ही एकता मिसळ जी तयार करण्यात आलेली आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यामध्ये ती आज तयार केलेली आहे. ज्योतिबा फुले यांची जयंती आणि आंबेडकर जयंती असं सर्व एकत्रितरित्या करून ही दहा हजार किलो मिसळ जी आहे ती तयार झालेली आहे. ही मिसळ टेस्ट करूयात. khadad bandya अशा ठिकाणी पोचतच असतो ज्या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम असतात, खाण्याची सोय असते. बघूयात कशी. हम्म
दहा हजार किलो मिसळ आहे. आणि
मित्रांनो, मागच्या वेळेस आपण जे शूटिंग केलेलं होतं आंबेडकर जयंतीचं, त्याचं शूटिंगची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथं बघू शकता. त्या ठिकाणी संपूर्ण मिसळ कशा पद्धतीने विष्णूजींनी तयार केलेली आहे हा संपूर्ण व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती बघू शकता तुम्ही. आणि आता ही दहा हजार किलो मिसळमधला छोटासा वाटा आपला.
नमस्कार, मी संतोष पंडित. मी माननीय दीपक माझे माजी आमदार दीपक पायगुडे यांचा मित्र आहे व आम्ही ही कढई कशा प्रकारे ट्रान्सपोर्ट केली इथपर्यंत, कारण ही कढई राम जन्मभूमी अयोध्या येथे जाणार होती आणि ही दहा हजार किलोची कढई पंधरा फूट डायमीटर असलेली समृद्धी महामार्गावरनं आलेली कढई आहे. आम्हाला प्रत्येक टोल नाका हा खोलून ती कढई इथपर्यंत आणायला लागली. त्यासाठी आम्हाला तीन दिवस गेले हे करण्यासाठी आणि ती कढई इथे पोहोचलेली आहे व आता सर्वजण या मिसळीचा आस्वाद घेत आहेत. अतिशय सुंदर अशी दहा हजार किलोची मिसळ एक लाख लोकांसाठी आम्ही आत्ता केलेली आहे व याचप्रमाणे चौदा तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा आम्ही एक लाख लोकांसाठी दहा हजार किलो मिसळ पुन्हा बनवणार आहोत. धन्यवाद. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता जेवढे बघतायत तेवढ्यांनी सगळे सिनियर ज्युनियर असं मिळून आम्ही आहे ना दर महिन्याला किंवा दर दोन महिन्याला एक सामाजिक कार्य म्हणून कुठली तरी मित्र आहेत ते, दुसरे एक आहे ते अजय पाटील म्हणून आहेत.
मित्रांनो, या एकता मिसळसाठी इथं एक छान असा ग्रुप आहे, राजकीय क्षेत्रातला आहे, इंडस्ट्री मराठी चित्रपटसृष्टीतला आहे. त्यात परदेशींबरोबर आपण बोलणार आहोत. आज या एकता मिसळबद्दल काय सांगू?
एकता मिसळबद्दल खरं तर काय सांगणार, मान्य दीपक भाऊ पायगुडेंच्या संकल्पनेतून हा जो एक अभिनव उपक्रम उभा राहिला आहे, ह्याचं सातत्याने दुसरं वर्ष आहे आणि आत्तापर्यंत एवढी युनिक संकल्पनाच खरं कोणाची नव्हती की एकाच छताखाली एकाच ठिकाणी कुठलाही राजकीय पक्ष, जात, धर्म हे न मानता सगळ्यांना एकत्र करणं. म्हणजे त्या वैभव वाघांची एक लाईन आहे की महापुरुष आमच्या हक्काचे नाही कुठल्या जातीचे. ही जी लाईन आहे ह्या लाईनवरती घेऊन हा जो उपक्रम केला आहे हा खरंच खूप सुंदर आहे. हा आज म्हणजे <clears throat> Mahatma Jyotiba फुलेंच्या जयंतीलाही होतो आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीलाही होणार आहे. माझं तर मी कार्यकर्ता म्हणून या उपक्रमात काम करतो, त्यामुळे माझ्या भावना थोड्या वेळ
नाही, मागच्या वेळेस पण मी पाहिलेलं आहे, ज्यावेळेस पुणा स्टेशनला विष्णूजींनी तयार केली होती त्यावेळेस रात्रभर जागलेला होता, तिथं मदतीला होता, त्यावेळेस मी पाहिलं होतं.
हो आ- कालही होतो, कालही रात्री होतो, सकाळी सहा वाजता गेलो इथून.
हा, हा.
पण म्हणलं ना, कार्यकर्ता आहे मी आणि माझ्या भावना या आहेत आत्ता तरी.
कार्यकर्ता. येस, धन्यवाद.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आमचे नेते दीपक भाऊ पाय पायगुडे यांच्या माध्यमातून एक समतेची एकतेची मिसळ आज या ठिकाणी होते. खरं तर सर्व समाजाला समावेश अशी ही मिसळ आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारी मिसळ आहे. त्यामुळं बरेचसे समाजाचे प्रतिनिधी आणि पक्षाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी एकाच व्यासपीठावर येऊन हे मिसळ खात असतात. खरं तर दीपक भाऊंचे मनापासून आभार मानले पाहिजे, कारण सर्व पक्षांना ते एका व्यासपीठावर आणतात, त्यांचं मनापासून अभिनंदन.
नमस्कार.
माझं नाव संदेश रमेश काथोटे, मी लोकसेवा प्रतिष्ठानचा सदस्य आहे. आपण मागच्या वर्षीपासनं जे आपले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मरणार्थ आपण एकता मिसळ या अभियानातून आपण एक अनोखा आपण असं एक मिसळचं आपण आयोजन करतो. मागच्या वर्षी आपण पाच हजार किलोची मिसळ केली होती, पण या वर्षी आपण विक्रमी दहा हजार किलोची मिसळ जे नागपूरचे प्रसिद्ध शेफ आहेत विष्णूजी मनोहर यांच्या हस्ते आपण केलेले आहे.
चला सगळ्यांनी कला पुढे जायचं, परत पुढे ताटांना वेटिंग लावली. चला सर्वांना विनंती,
त्यासाठी आपण सातशे किलो मटकी, पाचशे किलो कांदा, चा दोनशे किलो लसूण, दोनशे किलो आलं,
मिसळचा आनंद आपण पुढे जाऊन घ्यायचा आहे. मिसळचा आस्वाद पुढे जाऊन घ्या.
शंभर ते दीडशे किलो मिसळचा मसाला, लाल तिखट मसाला असं आपण साहित्य लोकसहभागातून लोकसेवा या संकल्पनेतून आपण गोळा केलं आणि ही भव्य प्रकारे आपण सर्व जातीची सर्व धर्माच्या लोकांसाठी हे आपण मिसळचं असं आयोजन केलेलं आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव जयंतीच्या निमित्ताने उद्या सर्व आमच्या बंधू आणि भगिनींचं या पवित्र अशा भूमीमध्ये, समता भूमीमध्ये हार्दिक असं स्वागत.
सकाळी सात वाजल्यापासून ही तुम्ही मागं बघू शकता, याचप्रमाणे एवढ्याच ताकदीने लोकांची गर्दी आहे, तेवढीच गर्दी अजून पण आहे.
आणि या वर्षीचं खास वैशिष्ट्य म्हणजे मागील वर्षी आपण जे पाच हजार किलोची मिसळ केलेली होती त्याचं जागतिक रेकॉर्ड झालं आणि या वर्षी आपलं आत्मीय
संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत ही मिसळ आपली अशा प्रकारे चालू असते. धन्यवाद.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या ठिकाणचे प्रसिद्ध पदार्थ किंवा वेगवेगळ्या हॉटेल्समधले वेगवेगळे पदार्थ जर तुम्हाला बघायचं असेल तर आमचं khadad bandya channel सबस्क्राईब करा.
या ठिकाणी खरंच
या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर नुकतेच पूर्ण झालेले आहेत.
अभिमान वाटावा वाटावा असं व्यक्तिमत्व आदरणीय नंदलाल नाईक व तुम्हाला सर यांचा तुम्हाला सारखा असा अभिमान का वाटतो?
आता आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे, त्यामुळं आधी आपलं khadad bandya channel सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ बघण्यासाठी आमच्या चॅनलवर या.
याचं कारण असं, अंध अपंग गरोदर महिलांसाठी व शहीद कुटुंबांना मोफत.
धन्यवाद.